प्रमाणे चौऱ्याऐंशी खेड्याचा अधिपती अशी ओळख असणारा साळशी गावचा पारंपरिक आणि वार्षिक उत्सव असणारा हा भावई उत्सव. या उत्सवापासून साळशी गावचे वार्षिक सुरू होतं. आषाढ महिन्यात कर्क संक्रांतीच्या दिवशी हा शिवकालीन परंपरा असलेला उत्सव दरवर्षी साजरा केला जातो आणि श्री देव सिद्धेश्वर मंदिरासमोर भावई देवीची स्थान असून तिचा हा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
हर्षद, मी कोण बोलला नाही ना?
या दिवशी सकाळी देवीची पूजा झाल्यानंतर दुपारी गावातून नैवेद्य दाखवला जातो. दुपारी बारा वा पाच मानकरी ग्रामस्थ एकत्र येत या उत्सवाला सुरुवात झाली. त्यानंतर पावनाई मंदिरासमोर ढोल ताशांचा गजर आणि भल्ली भावईचा जयघोष सुरू होतो. लहान थोर मंडळी या उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होतात. अंगाला चिखल लावत भावई देवीचा जयघोष करत एकामेकांना पाण्याने भिजवत अंगाला चिखल लावत भावई देवीचे जयघोष सुरू करतात. त्यानंतर चौऱ्याऐंशीच्या चाळ्यावर जात सर्वांनी नवस बोलणे, नवस फेडण्याचे कार्यक्रम पार पडला जातो. सायंकाळी मंदिरासमोर सर्वजण एकत्र येतात आणि काल्पनिक शिकारीचा खेळ म्हणा, त्यानंतर शिवकळा अवसर काढून त्या ठिकाणी शिकार मानवून प्राण्यांचे मुंडके प्रतिकात्मक आंब्याचे टाळ घेऊन त्या ठिकाणी अवसर काढले जातात. ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढली जाते. अशा प्रकारचा पारंपरिक खेळ हा साळशी गावात केला जातो. सिद्धेश्वर पावनाई देवीच्या वार्षिकोत्सव या उत्सवापासून श्री देव सिद्धेश्वर पावनाई देवीच्या वार्षिकास सुरुवात होते आणि त्या दिवशी पूर्वसंध्येला आदल्या दिवशी देसरूड काढण्याची प्रथा आजही सुरू आहे. शेती हंगाम आटोपल्यानंतर शेतकरी विरंगुळा आनंद देणारा हा भावई उत्सव असून यात चाकरमानी सहभागी मोठ्या संख्येने होतात आणि हा मोठ्या उत्साहात आणि मोठ्या जल्लोषात कार्यक्रम साजरा होत असतो. त्याचप्रमाणे या याच्यामध्ये सापडं आणि होळदेव, होळदेव म्हणजे एक मोठा दगड आहे आणि तो दगड योग्य पकड करून तो शक्तीचं प्रदर्शन करतात. आपले तरुण मंडळी सर्व या ठिकाणी शक्तीचं प्रदर्शन करत असतात आणि तो दगड उचलून काही पा पावले ते चालतात. त्याचप्रमाणे नारळ हा जमिनीमध्ये पुरून वेगळ्या प्रकारचेच हस्तकौ कौशल्य वापरून तो ना नारळ चिखलातून काढण्यासाठी खूप गोलाकार अशी चापडं मारून त्या ठिकाणी तो नारळ काढण्याची या प्रथा आहे आणि ती ही प्रथा सर्व मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे.
मागे ठेवा. बस बस बस. घंटा घात नाही आणू. घात नाही झालं.
हे आधी तकडे खोय, आधी अकडे.
चुकता.
काय चुकतात?
सगळ्या बाळगोपाळांका गोळा कर.
हा.
आकाराची पहिली काठी वाढवून घे तू.
नाही, गेल्या वर्षी आता सांगलं गेल्या वर्षा आज ऐक, मी तू सांगलं गेल्या वर्षा बाल गोपाळांका सगळ्यांका सांगला, मी सगळा कर्तव्य केला, प्रयत्न केलो, पण ह्याही वर्षी जा सांगतात त्याप्रमाणे त्याप्रमाणे आकाराची काठी वाढूच्या प्रयत्नात हय मी.
सगळ्यांका मेळात तू ह्या वर्षी करून घे, मी तुझ्या पाठीशी हय. या वर्षी अजून सगळ्यांका गोळा चांगले कर, सगळा व्यवस्थित होतला.
हा हा हा
हा, आणि चालू कर तुझा काम.
हम्म.
हा,
चालेल. मग आता ह्या ज्याप्रमाणे सांगलेलं आहे ह्या मान्य झालं.
मच्छा लय भाजीला. थांब, बघूया त्या.
झाला मान्य, मान्य झाला.
हो, गवते.
काय चूक अपराध झाले असेल
या बागेत.
गावा घराचे कपाले खूप
अरे.
होतले सगळ्यांचे होते.
दोन असते उडे ते कसे ते कोण ते म्हाका सांगा तू होती पहिले.
त्याप्रमाणे आता
मी काय समजत ए
लावतो.
सावसरी आता हे उडे ते त्याचा का निर्णय घे ना तू.
नाही घेतल्या ना. अरे घेतल्या तर.
हे खामकाठी म्हणतोय मी.